इकडून वगळी पाडून घेत आता पाणी याच्या खाली येणार तर नाही ना. ही थोडीशी वगळी पाडितो का याच्या खाली?
पुढं.
मग इथलं पाणी इकडं कांद्याकडे आलं पाहिजे. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि जोरदार पाऊस चालू झालेला आहे. तर सकाळचं वातावरण म्हणजे थोडंसं नॉर्मल वातावरण होतं, पण वाटत नव्हतं एवढा पाऊस येईल असं, पण भरपूर पाऊस आलाय आणि पावसाळ्यातला पहिला पाऊस आहे. म्हणजे 8-10 दिवसापासून ना भरपूर ठिकाणी पाऊस होत होता, पण आपल्याकडं काही पाऊस नव्हता. तर आज फायनली भरपूर पाऊस आलाय, पहिल्यांदा तेवढा पाऊस आलाय. आणि जवळच्या जवळच्या गावांमध्ये ना 2-3 दिवसापासून पाऊस होत होता, पण आपल्याकडे काही नव्हता, थोडं काहीतरी येत होतं नॉर्मल काहीतरी, पण आज भरपूर पाऊस आलाय. आणि शेतकऱ्यांनी या पावसाची गरजच होती. आता जरा सरी पाडायला जर असते ना तर मका लावली तर कदाचित उतरून पण पडली असती, एवढा पाऊस झालाय आपल्याकडं. आणि तब्बल 1 तासापासून पाऊस चालू आहे. असं आहे ना, फक्त असं सावलीचं वातावरण होतं बरं का, म्हणजे असं वाटत नव्हतं एवढा पाऊस होईल असं, कारण हवा वगैरे काहीच नव्हतं आणि गरमी पण नव्हती एवढी, पण अचानक भयानक हा एवढा पाऊस आलेला आहे आपल्याकडं. जवळच्या जवळच्या गावांना आहे ना 2-3 दिवसापासून भरपूर पाऊस होत होता, पण आपल्याकडं काही झाला नव्हता अजून. दिसतोय ना असा पण पाऊस आहे काय?
पाऊसच नाही दिसू राहिला तो. पुढून काढ, पुढून लई, मागून कमी.
बाहेर जास्त पाऊस आहे. तर बघा फायनली आमच्याकडे आज भरपूर पाऊस आलेला आहे, म्हणजे पावसाळ्यातला पहिला पाऊस म्हटला तरी चालेल. आणि आवाज पण येत असेल, खूप जोरदार बॅटिंग चालू आहे पावसाची आणि खूप जोरदार पाऊस आहे. बापरे. आणि आजचा पाऊस आहे ना कोणाकोणाकडे झाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्याकडे तर भरपूर पाऊस आहे आणि तब्बल 1 तासापासून पाऊस चालू आहे. म्हणजे हे जेवढे टिपडे दिसत आहे ना तर तेवढे टिपडे हे आपले पावसानेच भरलेले आहे. तिकडे कांद्या खाली सांडवशील, इकडे ठेवू ना पुढच्या याच्यात, पुढच्या याच्यात. बापरे, जोरदार पावसाचं आगमन आहे. आणि वारा पण भरपूर आहे बरं का, वारा आणि पाऊस. वारा असल्यामुळे ना जास्त पाऊस आहे.
लाईट खाली पाऊस
इकडे चालू आहे पोरांचा पावसाचा आनंद घ्यायचं काम.
बॅटरी पण लाव आणि शिकाऱ्या पण लाव. कंप्लीट एक तास झालाय बरं का, एवढा जोरदार पाऊस येऊन एक तास झालेला आहे आणि अजून पण पाऊस उघडायचं नाव घेत नाहीये. तर फायनली आजपासून आमच्याकडे पाऊस व्हायला सुरुवात झालेली आहे. अजूनपर्यंत एवढा पाऊस झालेलाच नव्हता, म्हणजे एवढा असा पाऊस झालाय ना की याच्यावर म्हणजे सरी जर पाडेल असेल तर मका उगवून झाली असती एवढ्या पावसामध्ये. बाप कुठं लय पाऊस आहे. तरी ते पाणी भरलं तर म्हणजे दरवाजामधून सुद्धा पाणी येतंय घरामध्ये, पुढच्या दाराने पण पाणी येऊ राहिलं, मागच्या दाराने पण पाणी येऊ राहिलं. आणि विजा पण भरपूर आहे, विजा, वारा आणि पाऊस तीनही एकत्र झालेले आहे. तर भरपूर पाऊस आहे, पुढच्या दाराच्या घरामध्ये पाणी आलंय.
ओय शिकायला चार्जिंग नाही लावायचं. पाणी सुईला भरेलच नाहीये ग.
आणि बघा पूर्ण घरामध्ये पाणी शिरलंय.
बाबा इकून आला, बाबा इकून.
अगं पाणी भरेल ते दरवाजातून येऊ राहिलं, एवढं पाणी आहे घरामध्ये. पूर्ण घरामध्ये पाणी शिरलंय बघा दरवाजातून, इतका पाऊस आहे.
का भरून घेते?
हा ना, भरावं ते पोतं परत वल्ल होऊन जाईल. तू या दरवाजाचं भर, मी त्या दरवाजाच भरीत. तर एवढा पाऊस अजून कधीच झाला नव्हता, पहिल्यांदा एवढा पाऊस झालाय. आणि पूर्ण घरात पण पाणी,
अगं ते पाणी भरून घे घरात पाणी.
पूर्ण पाणी शिरले बघा घरामध्ये पण.
जेवायचं ते आपण.
तर भरपूर पाऊस झाला, पूर्ण निब्बर जागेवरून पाणी ढवळलं ना.
निवडून लागेल का?
मग मिरगात पाऊस चांगला राहतो. आणि घरात पण पाणी आलंय बघा, पूर्ण पाणी शिरलंय घरामध्ये. विजांचा आवाज पाय ढगांचा.
बडे.
आणि वरून पण पूर्ण आभाट येईल, अजून रात्रीचा सुद्धा पाऊस येऊ शकतो भरपूर.
लाख फरक तुला. हो हो हो.
तो फोन वरला झाला.
हो. फोन वल्ला झाला पाय.
आणि वावरात पाणी साचलंय बघा.
फोन वल्ला झाला. मग लय टपा टपा आता.
आता थोडा कमी पडला.
आता आता लय कमी पडला हो. लय लय कमी पडला हो. अगं लोक म्हणतात काय
आणि जनावर पण बघा, पूर्ण जनावरांची पण हाल झाली आणि पूर्ण पाणी पाणी झालंय साईडनी पण. बघा ते समोर ढवळ ते पण पूर्ण पाणी आहे तिकडं.
आलेच थांब. हा थांब.
त्याच्या घरची त्याची घरची मालकीण त्याची आईच असेल. मला फक्त त्याची अर्धांगिनी बनायचं.
हे आंबे पडले ते गोळा करून घे का दीदी, मगाच्या वाऱ्याने तेवढे पण गोळा कर.
अहो, गेलं ना उड.
तर फायनली आमच्याकडे पाऊस आता थोडासा उघडला आहे. अजून म्हणजे बारीक बारीक चालूच आहे, पण मगाच्यासारखा एवढं काही जोरदार नाही आहे. तर खूप छान वाटलं आज पाऊस झाला तर, म्हणजे शेतकऱ्यांना तर पावसाची गरजच होती आणि पाऊस जर आला तर सगळ्यात अगोदर आनंद होतो फक्त शेतकऱ्यांनाच, कारण बाकीच्यांना काही पावसाची गरज नसते. पावसाची गरज असते ती फक्त आपल्या शेतकऱ्यांसाठीच. तर खूप छान वाटलं आज पाऊस आला तर. त्याच्या तर पूर्ण व्हिडिओ मी पावसाचा काढलेला आहे. आणि असा पाऊस आहे ना 2-3 वेळा जर झाला ना तर सर्व शेतकऱ्यांची कामंही चालू होऊन जातील. आणि ज्यांनी कोणी आधीच म्हणजे पूर्ण शेतीची मशागत झालेली ना तर त्यांची तर कामं आता सुरूच होईल एवढ्या पावसामध्ये. पण ज्यांची कोणाची राहिलेली आहे ना तर त्यांची नक्कीच चालू होऊन जाईल अजून एक जर पाऊस झाला तर. आणि असाच व्यवस्थित पाऊस व्हायला पाहिजे इथून पुढं, पण अवकाळी पाऊस नाही व्हायला पाहिजे, कारण आत्ता वारा भरपूर होता, वारा आणि विजा, पण पाऊसही त्याच मापाचा झाला, वारा आणि विजाच्या मापाचा. आणि अजून पण तुम्हाला आवाज येत असेल बघा ढगांचा, तर भरपूर विजा चमकू राहिला अजून पण. आणि संध्याकाळी येईल असा अंदाज आहे एकंदरीत पुन्हा पाऊस, तर झालाच पाहिजे. आणि म्हणता मृग नक्षत्र हे खूप चांगलं असतं पावसाचं, तर 7 जूनपासून आपला मृग नक्षत्र लागलेलं आहे. तर हा जर पाऊस पडला तर पूर्ण पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस होतो. जसं जुन्या लोकांची म्हण आहे तर त्याचं काही सांगता येत नाही, जिकडं वारा फिरेल तिकडं पाऊस फिरतो. कारण आता पूर्ण विज्ञान झालेले आहे, जुन्या लोकांच्या ह्याच्यासारखं काहीच नाही राहिलेलं. तर चला, खूप छान पाऊस झाला आहे आज. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा नवीन असेल तर. पुन्हा भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन पावसासोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.